माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
नोकरीवरून कमी केल्याचा राग मनात धरून एका तरुणाने माळशिरस तालुका पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यावर हल्ला केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी संबंधित तरुणाविरुद्ध माळशिरस पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माळशिरस तालुका पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आबासाहेब हरी पवार, वय वर्ष बावन्न, मूळ राहणार ढोलेवाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली यांनी पोलिसांमध्ये दिलेल्या फिर्यादीनुसार अमोल बाबासाहेब पाटील असे आरोपीचे नाव आहे. माळशिरस तालुका पंचायत समिती कार्यालयात अमोल पाटील हा नोकरीवर होता, परंतु कर्तव्य कचराईमुळे असमाधानकारक कामामुळे त्याची चौकशी होऊन जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार त्यास नोकरीवरून कमी करण्यात आले होते. त्यामुळे तो अस्वस्थ झाला होता. त्यातूनच रागापोटी त्याने गटविकास अधिकारी आबासाहेब पवार यांच्या शासकीय बंगल्यातून घुसून त्यांच्यावर काठीने हल्ला केला. त्यांच्या खिशातील पाच हजारांची रोकडही त्याने बळजबरीने काढून घेतली. तुमच्यामुळे माझी नोकरी गेली, तुम्ही पुन्हा मला कामावर घेतले नाही तर तुम्हाला जिवंत सोडणार नाही, माळशिरसमध्ये तुम्ही नोकरी कशी करता तेच बघतो, अशी धमकी त्याने दिल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. आरोपीविरुद्ध माळशिरस पोलीस चौकी येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.